माझ्या गुरुदेवांच्या मते आध्यात्मिक प्रगतीमध्ये साधनेच्या सरावाचे महत्त्व फक्त पाच टक्के किंबहुना त्यापेक्षाही कमी आहे. पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त महत्त्व आपल्या सरावाप्रती असलेली वृत्ती यावर अवलंबून आहे. जेव्हा मी फार्मसी कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षात शिकत होतो तेव्हा माझ्या सुरुवातीच्या काळात जेव्हा मी ध्यानाचा सराव करायचो तेव्हा आम्ही सर्व मित्र एका खोलीत जमून चहा घेत असू आणि एकत्रित ध्यानालाही बसत असू. ध्यान झाल्यावर आम्ही स्नान करत असू. वसतिगृहात असलेल्या पाण्याच्या असुविधेमुळे स्नान नंतर करावे लागायचे. मात्र तुम्हाला शक्य असेल तर ध्यानाच्या आधी स्नान करावे. आधी शरीर स्वच्छ करावे आणि मग ध्यान करावे. ते आपल्यासाठी चांगले असते. जर तुम्ही ध्यानाआधी श्वसनाचे काही व्यायाम केले तर ते अधिकच चांगले होईल. माझ्या गुरुदेवांच्या मते आध्यात्मिक प्रगतीमध्ये सरावाचा वाटा फक्त पाच टक्के किंबहुना त्यापेक्षाही कमी असतो. पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त महत्त्व सरावाप्रती असलेली आपली वृत्ती यावर अवलंबून आहे. त्यामुळे सराव आणि त्याच्याप्रती असलेली वृत्ती हे दोन्ही घटक महत्त्वाचे आहेत. वृत्ती म्हणजे काय? तर हिंदीमध्ये आपण त्याला भाव असे म्हणू शकतो. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. जर तुम्हाला एक महिना आधी सांगितले की पंतप्रधान मोदीजी तुमच्या घरी येत आहेत तर तुम्ही काय कराल? किंवा तुम्ही महाविद्यालयातील परीक्षेत पहिले आल्याबद्दल खूप आनंदित होऊन तुमचे प्राचार्य तुमच्या घरी भेट देणार आहे तर काय कराल? या तयारीत मन खूप उत्साही आणि आनंदी होते आणि अशा मनस्थितीत महिना कसा जातो ते कळतही नाही. त्याउलट जर तुम्हाला न आवडणारी व्यक्ती येणार आहे असे कळले तर तुम्ही त्यांचे स्वागत कसे कराल? मी एक विनोद सांगतो, म्हणजे त्यातून आपण लोकांचे स्वागत कसे करतो, त्यावेळी कोणता भाव प्रकट होतो हे आपल्याला कळू शकेल. एका छोट्या शहरात एक दाम्पत्य राहत होते. एकदा त्यांना एक तार मिळाली. आई येत असल्याची बातमी वाचून पती खूप खुश झाला आणि आनंदाने त्याने पत्नीला आई येत असल्याचे सांगितले. हे ऐकून त्याची बायको मात्र अस्वस्थ झाली. तो रेल्वे स्टेशनवर आईला आणायला जातो, पण ती त्याची आई नसून त्याची सासू आलेली असते. तो तिला घेऊन घरी येतो आणि दार ठोठावतो. पत्नी दार उघडते आणि आईला आलेले पाहून म्हणते, अय्या आई, हे काय, तू येणार हे कळवले का नाहीस? आई म्हणते, मी तार केली होती. पतीही म्हणतो, मी सुद्धा तुला आई येणार हेच सांगितले होते. पत्नी म्हणते, मी तर काहीच स्वयंपाक केला नाही. तर वृत्तीही अशी असते. तुमची आई येणार असेल तर तुम्ही स्वयंपाक केला असता, मात्र सासू येणार म्हटल्यावर तुमच्या मनात वेगळाच भाव तयार झाला. त्यामुळे तुम्ही ईश्वराला मनात कसा भाव ठेवून स्वीकारता? प्रेमाने भरलेल्या अंतःकरणाने का भीतीने? जवळजवळ सर्वच उपासना पद्धतींमध्ये फक्त दोन गोष्टी शिकवल्या जातात. एक तर भीती किंवा स्वर्ग वगैरे काहीचे प्रलोभन. जर तुम्ही अमुकतमुक कर्मकांड दिवसातून इतके वेळा किंवा महिन्यात काही दिवस केले तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, असेच काहीतरी. या दोनच गोष्टींमध्ये उपासना पंथ प्रवीण आहे. गुजरातीमध्ये भगवान श्रीकृष्णाला आवाहन करणारे एक सुंदर भजन आहे. त्यात म्हटले आहे, हे श्रीकृष्णा, तू माझ्या घरी ये, मी तुझे असे स्वागत करीन की तू तुझे वैकुंठ सुद्धा विसरून जाशील. या वृत्तीने जर का आपण ध्यान केले तर आपल्याला जी स्थिती प्राप्त होईल ती नवीन जन्मासारखीच असेल. ध्यान केल्यानंतर प्रत्येक वेळी नवीन जन्म झाल्याप्रमाणेच वाटेल. प्रत्येक ध्यानानंतर आपण एक नवीन व्यक्ती म्हणून जन्माला येऊ शकतो, कारण प्रत्येक ध्यानानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा नवनवीन स्थिती मिळत जाते आणि हे स्थित्यंतर कायम होत असते. जर आपण कायम आहोत तसेच राहत असू तर आपण उत्क्रांत होणार नाही, आपण आहे तिथेच अडकलो आहोत असा त्याचा अर्थ होतो. उच्च उत्क्रांतीसाठी आपल्या जाणीवा, चेतना आणि चित्तामध्ये कायम बदल होत राहणे आवश्यक आहे. योग्य वृत्ती आपल्या मनामध्ये उत्पन्न झाल्याशिवाय आपल्याला नवीन स्थिती प्राप्त होत नाही.